आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
चिंचोली गुरव गावामध्ये वानर राजाचा दसक्रियाविधी व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव गावामध्ये दहा दिवसापूर्वी विजेचा शॉक लागून एका वानराचा दुर्दैवी अंत झाला होता. यामध्ये सर्व गावकऱ्यांनी एकत्र येत लगेचच मयत झालेल्या वानराचा अंत्यविधी सोहळा विधिवत पद्धतीने पार पडला आहे. आज मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सदर वानर राजाच्या स्मृतिप्रित्यर्थ चिंचोली गुरव गावामध्ये हनुमान मंदिराच्या बाजूलाच वानर राजाची गावात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. वानर राजाची प्राणप्रतिष्ठापना करून दशक्रियाविधी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला आहे. प्राणीमात्रांवर दया करा, त्यांना देखील भावना असतात, त्या आपणच जपल्या पाहिजे व त्यांच्याप्रती देखील आपण आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. म्हणूनच या आगळ्या वेगळ्या कृतिशील उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सदर कार्यक्रमाच्या निमित्तानं भव्य दिव्य या ठिकाणी महाआरती करण्यात आली. वानर राजाचा दशक्रियाविधी तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण अरुण महाराज दिघे यांची सकाळी दहा वाजता कीर्तन सेवा देखील पार पडली आहे. भाविकांसाठी या निमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक भक्तगण हजर होते. बजरंग दल व विविध हिंदुत्ववादी संघटना तसेच ग्रामस्थांच्या वतीनं देखील या कार्यक्रमासाठी मोठं योगदान लाभलं आहे.
मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोमल वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. संत्राणी उड्डाणे हुंकार वदनी करी हो स्वामी हनुमंता, तुमचे त्रासाधीन नदी कृतांता, उठला प्रतिशब्द थरथरला धरणीधर मागिला छेद, कडकडले पर्वत उच्चधन उच्छेद, रामी.
रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे कृपासा देना कृतांता. जय देव जय जमजमदी शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे कृपा देना विकृतांता. जय देव जय देव. धवधवती विक्राळा ब्रह्मांडी बाळा, ईशकंठ काळा त्रिशे निराळा, लावण्या सुंदर मस्तकी वाळा, तेथून यावा हे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावाती. कोणताही प्राणी संभम हास्यमूर्ती प्राणाहा. आता पाठीला हात लावा.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आज चिंचोलीवासियांकरता खूप आनंदाचा दिवस आहे. ज्या चिंचोली पुण्यभूमीमध्ये वानरराजाचं निधन झालं आणि त्या वानरराजाच्या निधनाच्या स्मरणार्थ त्याची समाधी प्राणप्रतिष्ठा, त्या निमित्तानं कीर्तन, भजन, पूजन, अन्नदान हा हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये आमच्या चिंचोली ग्रामस्थांनी, वारकऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वानरराज हे भगवान हनुमंतरायाचे सैनिक आहेत. हनुमंतराय हे चिरंजीव आहेत. हनुमंतरायाचा दशक्रिया होत नाही, परंतु त्यांच्या सैन्यातील सैनिक म्हणून वानराचा दशक्रिया आणि तोही आपल्या हिंदू धर्मशास्त्र नियमाप्रमाणे या ठिकाणी आमच्या चिंचोलीवासियांनी केलेला आहे. कारण वानरराजांचा जरी शरीररूपाने या ठिकाणी देह गेलेला असला तरी ते प्राणप्रतिष्ठेच्या माध्यमातून या ठिकाणी सदोदित वास करतील. नवे नवे बजरंगबलीची कृपाच या गावावरती या ठिकाणी सदोदित राहील, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. कारण हनुमंत हे चिरंजीव आहेत आणि ते कल्पोकल्पित या ठिकाणी राहणारच आहेत आणि युगानुयुग ते या पृथ्वीतलावरती भ्रमण करतात. पण विशेष कृपा आमच्या चिंचोली ग्रामस्थांवरती बजरंगबलींची राहणार आहे आणि याही पुढे अशीच प्रकारची सेवा हनुमंतरायांची या वारकऱ्यांकडून, ग्रामस्थांकडून घडावी हीच अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. पवनसुत हनुमान की जय.
बजरंगबली हनुमान यांचे प्रतीक वानरराज यांचं दहा दिवसापूर्वी विजेचा शॉक लागून त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर सर्व गाव त्या ठिकाणी एक झालं आणि विधिवत अशी पूजा करून वानराची आमच्या गावातीलच राम मंदिराच्या शेजारी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी केलेली आहे. आणि नियमाप्रमाणे सर्व विधी, दहा दिवसाचा जो विधी आहे, प्राणप्रतिष्ठेचा जो विधी आहे, तो सुद्धा सर्व ग्रामस्थांनी मिळून तो विधी या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
हनुमानाची मंदिराशेजारी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पण केलेली आहे.
खरोखर आम्हाला चिंचोली गुरवकरांना या वनराजाचा प्राणप्रतिष्ठे सोहळ्याचा एक योग आला आणि सर्वच ग्रा ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि खरोखर या प्राणप्रतिष्ठेसाठी आपले अरुण महाराज दिघे यांचाही कीर्तनाचा आम्हाला संधी मिळणार आहे आणि सर्व ज्या आयोजक सर्वच ग्रामस्थांचे या निमित्ताने मी मनपूर्वक आभार मानतो.
पवनसुत हनुमान की जय. आज दहा दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये वानर राजाचं अपघाती निधन झालं. ते आमच्या चिंचोलीकरांसाठी खूप क्लेशदायी होतं. पण त्यानंतर आमचं संपूर्ण गाव एकवटलं आणि लगेच त्याचा विधी करायचं असं एकमताने ठरलं. त्या दिवशी आम्ही इथंच आता जिथं मूर्ती बसवली तिथंच त्याचं विधिवत समाधी बनवली, म्हणजे त्याला तिथं पुरलं. आणि त्यानंतर चारच दिवसात लगेच ठरलं की आपल्याला तिथं मूर्ती पण बसवायची. मूर्ती बसवायची प्रत्येक जण शोधत होता कुठे मूर्ती भेटेल, कुठे मूर्ती भेटेल, परंतु मूर्ती तयार नव्हती. पण देवाचीच कृपा आमच्यावर झाली. एका मूर्तिकाराने आम्हाला होऊन फोन केला आणि तो म्हटला की मी तुम्हाला दोन दिवसात मूर्ती बनवून देतो. त्याप्रमाणे त्यांनी दोन दिवसात अतिशय सुरेख अशी मूर्ती आम्हाला बनवून दिली आणि आता त्या वानरराजाची आम्ही आज प्राणप्रतिष्ठा केली. या प्राणप्रतिष्ठेमध्ये आम्ही कीर्तन ठेवलेलं आहे. आपले अरुण महाराज दिघे यांचं कीर्तन, जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ होणार आहे. यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन निधी जमा केला आणि कुणाकडं मागण्याची सुद्धा गरज आली नाही आणि असा मोठा कार्यक्रम आम्ही सर्व सर्व गावकरी मिळून करत आहोत. धन्यवाद.
दहा दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये अतिशय दुःखद घटना वानर राजाची घडली. त्यामध्ये वानर राजाचा अंत झाला आणि संपूर्ण गावाने असं ठरवण्यात आलं की याची आपण या वानराची हनुमान मंदिरासमोर आपण योग्य परत योग्य विधिवत प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. आणि आज तो पूर्ण विधी मार्ग संपूर्ण गावाने या ठिकाणी एकत्र येऊन संपन्न केलेला आहे. त्याबद्दल सर्वच गावकरी यात सहभागी होते.